नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक. जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीला सध्या वेग येत असून निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसा तसा ही चुरस वाढताना दिसत आहे. विरोधक आणि सत्ताधाऱ्यामध्ये चांगलीच झुंपताना सध्या तरी चित्र दिसत आहे. मरडसगाव हे काय दुबई झाले आहे का, असा थेट विरोधकाला सवाल प्रणित खजे यांनी उपस्थित केला आहे. आपण विकास केला म्हणतो, फक्त भ्रष्टाचार केला आणि आपले घरं भरण्याचं काम केलं, असे यावेळी प्रणित खजे यांनी म्हणाले. लाखो रुपयाचा बोगस कामे करून या जनतेची लूट केली आहे, असेही टीका यावेळी प्रणित खजे यांनी केली आहे. भाजपाच्या उमेदवारांनी हा सर्व षडयंत्र केला असून या भ्रष्टाचाराची क्लिप लवकरच मी प्रसारमाध्यमावर देणार असल्याचेही प्रणित खजे यांनी यावेळी बोलले आहे. मरडसगाव सर्कलमधील उमेदवार शिल्पा रामराव पाटील, पंचायत समिती गणातील शरद काळे, मालेवाडी गणातील दीपालीताई यशवंत भालेराव यांच्या प्रचारार्थ मालेवाडी या ठिकाणी घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधला व प्रसारमाध्यमांना बोलताना ही आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिनिधी बालासाहेब कदम, जिल्हा परभणी.
जिल्हा परिषद मरडसगाव गटाचे उमेदवार शिल्पा रामराव पाटील खजे या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. मरडसगाव पंचायत समितीचे उमेदवार शरदराव काळे आहेत. मालेवाडी पंचायत समितीचे उमेदवार दीपालीताई यशवंत भालेराव रिपब्लिकन सेनेच्या या युतीच्या उमेदवार आहेत. महाराष्ट्रावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि महाराष्ट्र दुःखाच्या सावटाखाली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्याच प्रचाराच्या दरम्यान अजितदादांचं विमान अपघातामध्ये अपघाती निधन झालं आणि दादाची ओळख पटत नव्हती. कोणते दादा त्या विमानामध्ये जळून खाक झाल्यामुळे दादाची ओळख पटत नव्हती. अखेर दादाची ओळख ही घरी येऊन दादाची ओळख कळाली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व मतदारांनी, युवकांनी, सर्वांनी असं ठरवलंय की दादाला श्रद्धांजली म्हणून, दादांच्या आत्म्याला शांती म्हणून एक मत आपलं घड्याळीला, हीच दादाला श्रद्धांजली आणि दादाच्या आत्म्याला शांती अशी परिस्थिती एकूण महाराष्ट्रभर आहे आणि मरडसगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि परिवर्तनाची लाट आहे. मागचा उमेदवार आता रनिंग उमेदवार हा मागे 10 वर्षापासून हा
आदरणीय नेते अजितदादा पवार साहेब यांचं विमान अपघाती निधन झालं. त्यानंतर महाराष्ट्रानं 3 दिवस दुखवटा पाळला, आम्ही पण 3 दिवस कंप्लीट दुखवटा पाळला. आता आम्ही प्रचार ही कुठलीच गोष्ट केली नाही. नंतर पार्टीचाच आदेश आणि पक्षाचा आदेश आला की शांततेत प्रचार चालू करा, त्या पद्धतीने आम्ही प्रचार चालू केलेला आहे. आणि जे आमचे विरोधी उमेदवार त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती की माझा विकास बघा, पत्रकारांनो माझ्याकडून गाडी घेऊन जा आणि विकास बघा, उद्या त्याचे पुरावे भेटतील तुम्हाला, उद्या व्हिडिओ सगळे मी बाहेर काढणार आहे आणि तुम्ही ही प्रत्यक्षात खरंच विकास आम्ही जे टाकले ते दुबईचं आहे का मरडसगाव जिल्हा परिषद सर्कल मधला आहे, हे तुम्ही स्वतः चेक करा आणि त्यांना तेच उत्तर द्या की हेच मरडसगाव सर्कलच्या 10 वर्षात तुम्ही फक्त आपले घर भरण्याचं काम केले, जे रस्ते केलेत ते 3 वर्षानंतर तिथं रस्ता दिसणार, म्हणजे एवढे 100% बोगस कामं करून तुम्ही बिल उचललेत आणि त्याच्यानंतर काहीच विकास केलेला नाहीये. हे तुम्हाला उद्या सगळ्या पत्रकारांना मी व्हिडिओ देणार आहे, त्या मार्फत तुम्हाला लक्षातच येईल की कसं हे 10 आणि प्लस ते 4 आणि 14 वर्षात 100% बोगस कामं करून या मरडसगाव सर्कलला फक्त खाण्याचं काम आमच्या विरोधी उमेदवारांना केलेलं आहे. आता जे आमच्या जिल्हा परिषद सर्कल मधील जे प्रॉब्लेम आहेत, पांधन रस्त्याचे असेल, स्मशानभूमीचे असतील, शाळेचे असतील आणि पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे असतील, ते मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल. एक उदाहरण सांगतो, मरडसगावमध्ये स्मशानभूमीला जाण्यासाठी तिथं ते ओढा आहे, ओढ्याहून पावसाळ्यात जाता सुद्धा येत नाही. ते म्हणजे 10-14 वर्षात केलंय काय, काहीच नाही तिथं. आताही पावसाळी जेव्हा सीझन असतं ना तेव्हा माती टाकून हे करून जावं लागतं. तीच परिस्थिती पिंपरीची आहे. पिंपरीला जर पावसाळ्यात तुम्ही कोणाची मौत झाली, मोतीच तिथे गेला तर पाय असं टाकतात, तिथं माणसं पडतात, चालता येत नाही, तिथेही तुम्हाला पायऱ्या घाट करता येत होता. म्हणजे विकासाचा त्याच्या दृष्टिकोनच नाहीये आमच्या विरोधकांचा. त्याचा फक्त की ज्या कामात मलाही भेटते ते काम करणं आणि जे अडचणी आहेत ते प्रॉब्लेमचं त्याचं लक्षच नाही. तर ज्या अडचणी आहेत, आम्ही जाहीरनामा प्रकाशित केलाय, त्या जाहीरनाम्यात आम्ही प्रत्येक गावातले प्रत्येक प्रॉब्लेम मांडलेत, ते आम्ही नक्कीच 5 वर्षात सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.